आपण बघतोय पारंपरिक असं ओली हळद आणि हिरव्या मिरचीचं लोणचं. अगदी वर्षभर बाहेर ठेवा, काहीच होत नाही आणि टिकून राहतं. तर ते टिकून राहण्यासाठी आपण काय प्रोसेस करतोय ते बघतोय. त्याच्यासाठी हे सगळ्या जिन्नस घेतलेल्या आहेत. 250 ते 300 ग्रॅम या ठिकाणी मिरची आणि हळद घेतलेली आहे. या पद्धतीने हळद घ्यायची आहे. हळद कशी घ्यायची ते मी पुढे सांगतेच आणि मिरची कशी घ्यायची याचा व्हिडिओ आपण आधी टाकलेलाच आहे. हळद शिलायची कशी नेमकी ते पण तुम्हाला मी सांगते. या ठिकाणी ह्या कोरड्या साहित्यासोबत आपण व्हिनेगर घेतलेला आहे. लिंबूचा रस न वापरता मी ह्यावेळेस व्हिनेगरचा वापर करणार आहे. हे जे सुके मसाले घेतले ते मी पुढे तुम्हाला सांगते किती घेतले. तर आता महत्त्वाचं म्हणजे हळद कशी घ्यायची ते मी सांगते. मार्केटमध्ये गेल्यानंतर विक्रेत्याकडून मी जी ओली हळद घेतली बाजारातून, तर ती हळद अशी घ्यायची आहे, ती पूर्णतः पिवळी आणि रसरशीत निघाली पाहिजे. आता हळदीला किसायचं कसं ते मी सांगते. जर तुमच्याकडे सालकटर असेल तर सालकटरचा वापर करून तुम्ही किसून घेऊ शकतात. या पद्धतीने किसणं म्हणजेच वरची साल काढून घ्यायची. तर मी ह्या पद्धतीने अगदी छोटी किसणी असते त्याच्या साहाय्याने साल काढून घेतलेली आहे आणि आता त्याच्या फोडी करून घेते. बघा किती रसरशीत आणि छान हळद मिळाली आहे मला. आणि अशीच पक्की हळद तुम्ही पण घ्यायची आहे, बुरकट रंगाची हळद घ्यायची नाही आहे. आता चौकणी लांबसर तुम्हाला कसे तुकडे हवे आहेत त्या पद्धतीने तुम्हाला आवडतील तसे तुकडे तुम्ही हळदीचे करून घ्यायचे आहेत. आता ह्या पद्धतीने मी सर्व हळदीचे तुकडे करून घेत आहे. तिथे जर मुळाचा भाग असेल तर तो असा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लोणचं खाताना घशात वगैरे अडकला नाही पाहिजे. तर आपले हळदीचे तुकडे झालेत. आता मिरचीचे तुकडे कसे करायचे, तर अशा पद्धतीने अगदी डायमंड शेपसारखे मिरचीचे तुकडे आपल्याला करून घ्यायचे. ते लोणच्यात दिसतातही छान आणि व्यवस्थित लोणचं मुरतही छान. तर अशा पद्धतीने मी सगळेच तुकडे करून घेते मिरचीचे. हे बघा, ह्या पद्धतीने मिरचीचे तुकडे करायचे आहेत. तर मिरचीचे सगळेच तुकडे करून झाले आहेत आणि आता आपण त्याला एक चमचाभर व्हिनेगर लावून घेणार आहोत आणि थोडं चवीप्रमाणे मीठ, म्हणजे पण मीठ जेवढं लागणार आहे तेवढं आपण काढून तर घेतलंच आहे, पण निम्मा मीठ आपण थोडंसं ह्या मिरचीला लावणार आहोत आणि थोडं एक चमचा भरून व्हिनेगर आपण मिरचीला लावून घेतलं आहे. हे छान मिक्स करायचं. तसंच आपण हळदीला पण लावणार आहोत, व्हिनेगर आणि मीठ लावून ठेवणार आहोत. आता जवळजवळ 2 तास हे साहित्य लावून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ आणि व्हिनेगर छान मुरतं पण आणि लोणचं टिकण्याला मदत होते. म्हणजे व्हिनेगरमुळे लोणचं टिकतं आणि याच्यामध्ये छान रसरशीतपणा येतो फोडींमध्ये. तर अशा पद्धतीने मी बाजूला केलं आणि आता आपण खार करून घेण्याचं साहित्य बघतोय. तर तेल ह्या ठिकाणी जवळजवळ 300 ग्रॅम याच्यासाठी 250 ml तेल घेतलं आहे. लवंग, 2 वेलदोडे, थोडी दालचिनी असं टाकून घेतलं. अर्धा चमचा मेथी दाणे मिक्सरला काढले. 4 चमचे बडीसोप मिक्सरला थोडी दरदरी काढून ती पण तेलात टाकली. तेल छान गरम होऊ द्यायचं. गरम झाल्याच्या नंतर बंद करायचा गॅस आणि त्यानंतर लवंग वेलदोडे टाकायचे, म्हणजे आपल्याला तेल व्यवस्थित तापलं आहे की नाही ते दिसतं. आता 1 चमचा मी या ठिकाणी हिंग टाकून घेतला आणि ह्या सगळ्या याच्यासाठी राई डाळ जी आहे तर ती 100 ग्रॅम घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे जे मीठ आपण आधी घेतलं होतं 4 ते 5 चमचे मीठ आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. अर्धं मी फोडींना लावून घेतलं आहे आणि अर्धं याच्यात टाकलं आहे. आता या सगळ्या जिन्नस तेलामध्ये छान तळून निघू द्यायच्या आहेत. त्यांच्यामधला मॉइश्चर सगळा आपल्याला जिरवायचा आहे. तेलात व्यवस्थित या जिन्नस तळल्या गेल्या की मग काय होतं, लोणचं टिकायला मदत होते. फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता भासत नाही. तर आपण हे जे लोणचं आहे बाहेर वर्षभर राहू शकतं. याच क्वांटिटीत तुम्ही अजून जास्त लोणचं करू शकतात. तर अशा पद्धतीने 2 तासांनी आपण आता ह्या ज्या फोडी केलेल्या होत्या ह्या एका बाउलमध्ये काढून घेतोय. आधी प्रोसेस ही करायची की ज्यावेळेस आपण खार मिक्स करतोय त्याच्या आधी हळद आपल्याला टाकून घ्यायची. हळद टाकल्यानंतर जो आपण खार बनवून घेतला आहे तो खार टाकायचा आहे. तो याच्यासाठी टाकायचा की हळदीचा रंग जो आहे तो खारमध्ये उतरतो आणि रंग बदलायला मदत होते. कारण की जेव्हा मी खार बनवून घेतला तर त्यावेळेस त्याच्यामध्ये हळद टाकली नाही, कारण आपण ओल्या हळदीचाच ऑलरेडी वापर करतोय तर तिला भरपूर असा रंग असतो, म्हणून मग मी वरून सुकी हळद घातलेली नाही. आता आपण याच्यामध्ये छान या मिरच्या टाकून घेतोय आणि सगळं व्यवस्थित एकजीव आपण करून घेणार आहोत. या पद्धतीने मिक्स करा. असं तुमच्याकडे काचेचा बाउल असेल किंवा फायबरचा असेल तर त्या बाउलचा उपयोग करा आणि 1 ते 2 दिवस बाहेरच असं चाळून चाळून बाहेर राहू द्या. त्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीत किंवा मग छान अशा एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही हे लोणचं भरून घेऊ शकतात आणि दर दिवसाला त्याला मात्र चाळत राहायचं आहे. अशा पद्धतीने लोणचं छान तयार झालं आहे आणि या ठिकाणी मी 1 चमचा साखर त्याच्यामध्ये टाकून घेते. साखर जी आहे तर अशा लोणच्याच्या ज्या जिन्नस आहेत किंवा लोणच्याचे जे प्रकार आहेत तर ते टिकून राहण्यासाठी मदत होते. आता अशा प्रकारे लोणचं छान झालं आहे आपलं. तर असं लोणचं तुम्हीही करून बघा, तुमचे अभिप्राय कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओंचा आनंद घ्या. पुढे अजून आपण लोणच्याचे प्रकार बघणार आहोत, त्याच्यामुळे सबस्क्राईब.